जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहतोय. नवविधा भक्तीमधील अत्यंत महत्त्वाची सद्गुरुपदिष्ट साधना सांगणारी पादसेवन भक्ती पाहत आहे. चौथ्या दशकातील हा चौथा समास. कालच्या निरूपणात आपण सविस्तरपणे पाहिलं की सद्गुरूंचं स्वरूप आणि सद्गुरूंचे पाय, पद याचा नेमका अर्थ काय. ते जे सांगतात त्याचं अनुसरण करणं, ते सांगतात त्या पद्धतीनं साधना करणं ही त्यांची पादसेवन भक्ती आहे एका अर्थानं. आता ही पादसेवन भक्ती अत्यंत सूक्ष्म आहे. आपल्याला एक सवय आहे, आपण अनुभवांनी जगत राहतो. आत्ताही पहा, आपल्याला जर अनुभव आला नाही निरूपण ऐकताना की आवाज कानावर येत नाहीये, तर आपण डॉक्टरकडे पळू, अहो कानाला आवाज कमी ऐकू येतोय. आपल्याला समजा डोळ्याला दिसायचं कमी व्हायला लागलं तरी आपण तेच करू. अनुभवाच्या आधारानं आपण जीवन जगत राहतो. आत्ताही पहा, निरूपण सुरू असताना मध्ये मध्ये फटाक्यांचे आवाज येत आहेत, सूक्ष्म. दिवाळीचे दिवस आहेत, हा फटाक्याचा आवाज आहे हे ऐकताना आपल्या लक्षात येतं. म्हणजे जीवाची वाटचाल कायम अनुभवाच्या मार्गानं होत असते. अनुभव येण्याचा बंद झाला तर जीवाला त्या स्थितीची सवय नाही. आपल्या त्वचेला स्पर्श जाणवतो पहा, स्पर्श जाणवेनाच झाला तर आपण घाबरून जातो, काय झालं म्हणून डॉक्टरांना विचारतो. अशा तऱ्हेनं आपण आपला देह, त्यातील इंद्रिये, मग आतील मन, चित्त, बुद्धी इत्यादी सूक्ष्म इंद्रिये यांनी आपण एकत्रपणे बांधले गेलेलो आहोत. आणि हे सगळं बंधन अनुभवाच्या वाटेवरनं चालत राहतं. पादसेवन भक्ती, सद्गुरुपदिष्ट साधना याच्या बरोबर उलट दिशेची आहे. आपल्याला आपलं सगळं बाजूला टाकून भगवत स्वरूप व्हायचं आहे. आपला देह तर बाजूला टाकायचाच आहे, मुख्य आपलं मन बाजूला टाकायचं आहे. म्हणजे अनुभव नाही अशा दशेमध्ये आपल्याला जायचं आहे. आता या गोष्टीला आपण थोडं समजून घेऊया. साधनेला बसल्यानंतर मुळात आपल्याला पहिली ही जाणीव असते की आपण साधनेला बसलेले आहोत. दुसरी ही जाणीव असते की आपण साधना करत आहोत. नामस्मरण असेल किंवा ध्यान असेल, काहीही असेल, पण आपण हे करतोय याचीही जाणीव आपल्याला असते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण साधनेमध्ये काहीतरी शोधत राहतो. डोळे मिटलेले असतील तर काहीतरी अनुभव येईल, काहीतरी डोळ्यांना दिसेल अशा अपेक्षा बाळगत राहतो.
साधना ही सद्गुरुपदिष्ट मार्गानं जर घडत असेल तर साधनेमध्ये सद्गुरूंची शक्ती पाठीशी असते. त्याचा प्रभाव आपल्या कुंडलिनीवरती होतो. कुंडलिनीवरती झालेला प्रभाव काही हालचालीही घडवून आणतो. पाठीमध्ये सळसळ जाणवते, मुंग्या आल्यासारखं वाटतं किंवा अंगाला घाम सुटतो किंवा अंग कापायला लागतं. आपल्या मस्तकाच्या प्रदेशात कधीकधी मुंग्या आल्यासारखं वाटतं, काही हालचाली होतात. भ्रूमध्याच्या ठिकाणीही काही हालचाली झालेल्या आढळतात. काहीतरी आपल्याला जाणवतं, खेच जाणवते, दाब जाणवतो. अशा अनेक गोष्टी आहेत. साधना जर आणखी वाढू लागली तर क्वचित अनुहात नादाचाही अनुभव येतो. अशा पुष्कळ गोष्टी आहेत ज्यामध्ये साधक अडकण्याची शक्यता असते. हे सगळे अनुभव द्वैतातून आलेले असतात. जीवाची मूळ सवय आपण मगाशीच पाहिली की तो कायम अनुभव शोधत असतो आणि हे शोधण्याचं काम मुख्यतः आपलं मन करतं. मन एकतर अनुभव शोधत राहतं किंवा अनुभव आहे असा भास निर्माण करतं. मनानंच समोर उभं केलेलं चित्र आपण अनुभव म्हणून घेतो. गुरुदेव रानडे आपल्या सद्गुरूंकडे एकदा गेले आणि त्यांना त्यांचं स्वप्न सांगू लागले. सद्गुरूंनी त्यांचं स्वप्न ऐकून घेतलं आणि मान हलवून सद्गुरू म्हणाले, स्वप्नच आहे ते सोडून दे. सद्गुरू आपल्याला सांगतात की काय खरं आणि काय खोटं, म्हणूनही सद्गुरूंची नितांत आवश्यकता आहे. अनुभव ही गोष्ट अशी आहे की ती साधकाला खाली खेचते आणि प्रसंगी प्रोत्साहनही देते, म्हणून तिथे सावधानता आवश्यक आहे. आपल्याला आपल्या गुरु महाराजांच्या जवळकीची प्रचिती आली की क्वचित साधनेमध्ये प्रोत्साहनही मिळतं, पण काही अतींद्रिय दिव्य अनुभव जर यायला लागले तर आपल्यामध्ये असा समजही निर्माण होतो की आपली प्रगती सुरू आहे. उदाहरण सांगायचं झालं तर आपलं अंग कापायला लागतं, काही हालचाली व्हायला लागतात, काही मुद्रा व्हायला लागतात, पाठीच्या कण्यातून काही सळसळ गेल्यासारखं वाटतं आणि कुंडलिनी शक्तीच ही असावी अशा समजामध्ये आपण राहतो. आता ती कुंडलिनी शक्ती आहे की नाही हा विषय थोडासा बाजूला ठेवूया. अशीच साधना काही वर्ष चालू राहिल्यानंतर एक दिवस असा येतो की ही हालचालच होत नाही, काही सळसळ जाणवत नाही, अंगही कापत नाही. मग साधकाला असा प्रश्न पडतो की आता माझी प्रगती थांबली की काय? आता मला अनुभव येणं बंद झालं म्हणजे काहीतरी माझं चुकत आहे. मी प्रगत होतो जेव्हा मला अनुभव येत होता, मग आता असं काय झालं की माझी प्रगती थांबली?
आता हे सर्व विकल्पच आहेत. मुळात सळसळ जाणवत होती, मुद्रा होत होत्या म्हणजे प्रगती होती, हा करून घेतलेला गैरसमज याच्या बुडाशी आहे. मग ती सळसळ थांबली, क्रिया थांबल्या की असं वाटायला लागतं की अरे बापरे, आता प्रगती थांबली की काय. आपलं मन असं अनेक प्रकारे आपल्याला फसवत राहतं. ते फसवतं असं म्हणण्यापेक्षा त्याचा स्वभावच आहे अनुभव शोधण्याचा, त्याचा स्वभावच आहे द्वैत निर्माण करण्याचा. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपण निर्विचारतेकडे सरकायला लागतो तेव्हा मन तिथे द्वैत निर्माण करतं. असं पहा, आपण निर्विचार झालो आहे असं आपल्याला कळतं, हे आपल्या मनामुळेच कळतं. मनच नसेल तर मी निर्विचार आहे ही वृत्तीसुद्धा तिथं राहणार नाही. इतका हा पादसेवन भक्तीचा विषय सूक्ष्म आहे. आपण आपल्याच आत उतरत असताना अशा अनेक गोष्टी आपल्या आड येतात. मग कधीकधी तेज दिसतं, प्रकाश दिसतो, कोणता एखादा संत दिसतो, महापुरुष दिसतो, कधी एखाद्या देवतेचंही दर्शन होतं. प्रसंगी असा अनुभव येतो की ती देवता, तो संत आपल्याशी बोलत आहे. मग असं वाटायला लागतं की त्यांचा आदेश आपल्याला येत आहे. लक्ष देऊन ऐका बरं का, या सर्व अवस्थांमध्ये द्वैत त्या ठिकाणी आहे, मन त्या ठिकाणी आहे. मन अजून मेलेलं नाही. मन मेलं असतं तर आपल्या पुढे कुणी प्रगट झाला आहे हे कळलंच नसतं. हे कळतं इथेच द्वैताचं लक्षण आहे. मग क्वचित प्रसंगी असंही वाटायला लागतं की आपली साधना उच्च दर्जाची होत आहे म्हणून असा अनुभव येत आहे. अगदी हाच अभिमान असेल असं नाही. असंही वाटायला लागतं की महाराजांच्या कृपेनं हे घडतंय, पण ही आपल्या मनाची फसवणूक असते. महाराजांची कृपा द्वैत वाढवण्यामध्ये असेल का अद्वैत स्थिती येण्यामध्ये असेल? आपलं मन मरणं ही महाराजांची खरी कृपा आहे. पण हे त्यावेळी जीवाच्या लक्षात येत नाही. येणारे अनुभव अलौकिक असतात. अशा पद्धतीचे अनुभव प्रपंचामध्ये आलेले नसतात. त्यामुळे मग साधकाला वाटायला लागतं की हेच महाराजांचं अस्तित्व आहे, हे जे प्रगट झालेले आहेत हेच माझे महाराज आहेत किंवा अमुक एक संत आहेत किंवा देवता आहे, आणि ते सांगत आहेत म्हणजे महाराजच सांगत आहेत. प्रत्यक्षतः कोणतेही संत हे चैतन्य स्वरूप असतात, सच्चिदानंद रूपामध्ये विलीन झालेले असतात. आपणही तसे होऊ शकतो म्हणून तर त्यांनी अनुग्रह दिलेला असतो. अहंकार जर लयाला गेला, देहबुद्धीचा नाश झाला तर आत्मबुद्धी प्रगट होते आणि त्या आत्मबुद्धीच्या प्रकाशात आत्म्याचे दर्शन होते. हे शिष्याच्या बाबतीत घडावं म्हणून तर त्यांनी साधना दिलेली असते.
पण त्या साधनेच्या मार्गामध्ये मन असं फसवेपणानं समोर उभं राहतं आणि अनुभवाचं चित्र समोर करतं. त्या चित्रामध्ये खरेपणानं आपण अडकतो आणि मग आपले आपलेच भ्रम करून घेतो. कधी हा भ्रम असतो की साधना माझी योग्य सुरू आहे किंवा प्रगती झाली आहे. कधी हा भ्रम असतो की आता साधनाच झाली, मी पूर्ण झालो का, कारण साक्षात्कार झाला. कधी हा भ्रम असतो की एवढं सगळं माझ्या बाबतीत घडतंय म्हणजे निश्चितच भगवंतांची किंवा सद्गुरूंची काहीतरी इच्छा दिसते माझ्याकडून, आता लोकांचा मी उद्धार करावा असंही मग वाटायला लागतं. या सगळ्या मार्गांनी आपल्याला मन फसवत राहतं, कारण मन मनाच्या जागी तसंच राहिलेलं असतं. आपला असा भ्रम झालेला असतो की आपण मनाच्या पलीकडे गेलो. समर्थ सांगतायत पहा, अनुभव घेता संगत्याग नसे. अनुभव जर येतोय तर याचा अर्थ संगत्याग घडलेला नाही, आणि संगत्यागे अनुभव न दिसे असं लगेच ते पुढे म्हणतात. संगत्याग जर झाला तर अनुभवाचा प्रश्नच नाही, अनुभवच त्या ठिकाणी नसतो. समर्थांचं आणखी एके ठिकाणी स्पष्ट असं म्हणणं आहे, अनुभव पाहणे द्वैतासी देखणे. आपल्याला हे सगळं जड जातं कारण आपल्या जीवाला आणि मनाला अनुभवाची सवय आहे, कायम द्वैताचीच सवय आहे. त्यामुळे द्वैत नाही अशी स्थिती यायला लागली तरी तिथे द्वैत निर्माण करतं मन आणि पुन्हा आपल्याला द्वैतामध्ये खेचून आणतं. अशा वेळी लागते सद्गुरूंवरती नितांत श्रद्धा, निष्ठा. त्यांनी जी सांगितलेली साधना आहे तिला घट्ट धरून ठेवावं लागतं. एक नाम असतं किंवा ध्यानाची विशिष्ट प्रक्रिया असते, त्या प्रक्रियेला घट्ट धरून ठेवावं लागतं आणि अनुभवाला मागे सोडावं लागतं. एखादा मनुष्य पहा, पाण्याच्या प्रवाहात सापडला तर एखाद्या वस्तूला घट्ट धरून ठेवतो. त्यानं जर तसं धरून ठेवलं तर सुदैवानं तो जिवंत राहण्याची शक्यता. तसंच आपल्या साधनेला आपण घट्ट धरून ठेवावं. आपल्याला अनुभव येतोय, आपल्याला काहीतरी कळतंय तर 100% समजावं की आपलं मन तिथे आहे, अजून आपला अभिमान गेलेला नाही. अभिमान गेला असेल तर मला काही कळलं याची जाणीवच असत नाही. माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात पहा, येथ जाणीव करी तेची नेणे, आथिलेपणे मिरवे तेची उणे, मी झालो ऐसे म्हणे तो काहीच नव्हे. आपल्याला ही जाणीवच असता कामा नये की आपण तिथे आहोत, आणि ही जाणीव पूर्णपणे लयाला गेल्यानंतरच आत्मप्रकाश आतून उदयाला येतो.
समर्थ म्हणतात, अनुभव आहे याचा अर्थ संगत्याग झालेला नाही आणि संगत्याग झाल्यानंतर अनुभव राहत नाही. हे जो खरा अनुभवी आहे त्यालाच समजेल. हे अनुभवियासीच भासे यरा गथा गोवी. बाकीच्यांना हे कळणार नाही असं ते म्हणतात. महासंग त्याग होणं म्हणजे नेमकं काय? असं पहा, देह तर स्वस्थ साधनेमध्ये बसलेला आहे, देहाची कोणतीही हालचाल नाही. इंद्रियांच्या ठिकाणी प्रेरणा आहे अनुभव घेण्याची, पण इंद्रियांना शांत बसवलेलं आहे. डोळे मिटलेले आहेत, कान ते काय फक्त उघडे असतील, कानावरती आवाज येईल, पण ध्यानाचा किंवा नामस्मरणाचा अभ्यास खोल गेला की कानावरती येणाऱ्या आवाजांचा परिणाम होणं बंद होतं. आता राहिले श्वास, हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. श्वासांची गती एका संथ लयीमध्ये सुरू राहते, कारण मन शांत होत राहतं. एकीकडे मन शांत होणं आणि दुसरीकडे श्वास सूक्ष्म होत जाणं हे आपोआप गुरुकृपेनं घडायला लागतं. इंद्रियांच्या ठिकाणी जी अनुभव घेण्याची प्रेरणा असते ती प्रेरणा पण हळूहळू नाश पावायला लागते. देहाला एक प्रकारचं जडत्व येतं. तो तिथे आहे पण तो नाही अशा प्रकारची ती अवस्था असते. आपल्याला कधीकधी हातापायाला मुंग्या येतात, त्यावेळी आपला हात किंवा पाय जड होतो, त्याला स्पर्श केला तरी विशेष कळत नाही. असं ते जडत्व असत नाही, पण अशाच स्वरूपानं आपल्या देहाचं भान मागे पडायला लागतं. देह कुठेतरी लांब ठेवलेला आहे, आपण देहापासून दूर आहोत. देहाला स्पर्श कशाचा झालाच तरी दुरून कुठला तरी स्पर्श होतोय असा अनुभव राहतो. अगदी सूक्ष्म नकळतचा अनुभव, पण तोही नंतर लयाला जातो आणि देहाचं भान सुटतं. पण हा साधक निद्रेमध्ये असत नाही, तो त्याच्या साधनेमध्ये रत असतो. त्याचा प्रवास मन शांत झाल्यामुळं जी सुषुम्ना नाडी खुलते, उघडते, त्या सुषुम्ना नाडीतून व्हायला लागतो. सुषुम्नेमधून आपलं मन आणि आपले प्राण वाहत वाहत चिदाकाशामध्ये जातात. हा चिदाकाशाचा प्रांत आहे आपलं भ्रूमध्यस्थान, ते आपलं ब्रह्मरंध्र, यामधील मस्तकाची पोकळी. यालाच हृदयाकाश अशी सुद्धा संज्ञा आहे किंवा गगन अशी सुद्धा संज्ञा आहे. इथे साधक सुषुम्ना मार्गातून मनाबरोबर जाऊन पोचतो. इथेही अजून मन आहे बरं का, पण आता ते अगदी पांगळं झालेलं मन आहे, अमन अवस्थेतलं मन आहे. हे अमन असल्यामुळं तिथं विचार असत नाहीत. विचार नसल्यामुळं मनाची हालचाल नाही आणि त्यामुळं श्वासांचीही हालचाल नाही. मग इकडे श्वासांचा केवल कुंभक होतो आणि निर्विचार स्थितीही राहते.
अजूनही मन मेलेलं नसतं. मन फसवा असल्या कारणानं मगाशी पाहिलं त्याप्रमाणे ते द्वैत शोधत राहतं. मग आपण निर्विचार झालो आहे हे मनामधून उत्पन्न होतं, किंवा अरेच्या आपले श्वास थांबले आहेत हे मनालाच कळतं. मग मन तिथे प्रगट झालं की पुन्हा श्वास सुरू होतात आणि श्वास सुरू झाले की पुन्हा विचार आणि वृत्ती उमटायला लागतात. इथे जर सावधानता ठेवली आणि मनाला उमटू दिलं नाही तर साधक त्याच स्थितीमध्ये दीर्घकाल राहायला शिकतो आणि मग अमन झालेलं मन उन्मन होतं. आता या ठिकाणी देहाची पूर्ण जाणीव नाहीशी झालेली असते, पण आपल्या शुद्ध स्वरूपाची जाणीव मात्र शिल्लक राहते. असं घडणं म्हणजे संगत्याग होणं. आता तिथे कोणताही संग नाही, स्थूल देहाचा तर नाहीच नाही, पण आपलं मन, आपली बुद्धी, आपलं चित्त, अंतःकरण या कशाचाही संग तिथे नाही. ही साधनेतील अत्युच्च अवस्था आहे. या उन्मन दशेमध्येच परमात्म्याचा साक्षात्कार होतो. म्हणजे काय, जो जीव या चिदाकाशामध्ये मनाबरोबर पोहोचलेला आहे तो आता त्याचं जीवपण मनपण टाकून आपणच आत्मा आहे या जाणीवेमध्ये पोहोचतो. तो मुळात आत्माच असतो, तो जीव भ्रमानं झालेला असतो. त्याला जीवपण ज्या मनामुळे आलेलं असतं ते मन मेल्यानंतर आत्म्यालाच कळून येतं की आपण आत्मा आहोत. इथं मनाला, बुद्धीला कशालाही कळण्याचा प्रश्नच राहिलेला नसतो, कारण ते काहीही अस्तित्वात असत नाही. केवळ आत्म्याला आपण आत्मा आहोत हे लक्षात येतं. ही जी स्थिती आहे यालाच संगत्याग म्हणतात, यालाच आत्मनिवेदन म्हणतात, यालाच विदेह स्थिती म्हणतात, अलिप्तपणा म्हणतात, सहज स्थिती म्हणतात, उन्मनी म्हणतात आणि विज्ञान म्हणतात. समर्थांनी तशी ओवीच सांगितली आहे, संगत्याग आणि निवेदन, विदेह स्थिती अलिप्तपण, सहज स्थिती उन्मनी विज्ञान हे सप्तही एक रूप. असं घडणं म्हणजे श्री महाराजांची किंवा आपल्या सद्गुरूंची कृपा असते. इथंपर्यंत कृपा नाही, इथंपर्यंत साधकाची परीक्षा आहे की कशी साधना होते. असं घडलं की ती खरी कृपा. बाकी साधक भक्तिभावानं अनेक गोष्टींमध्ये आपल्या सद्गुरूंची कृपा पाहतो, तो भावाचा विषय असतो. त्याचं कर्मच त्याला बांधून ठेवत असतं आणि कर्माचा परिणाम त्याच्यापुढे उभा राहत असतो.
चारचाकी घेतली, श्री महाराजांची कृपा. परीक्षेत चांगले मार्क पडले, श्री महाराजांची कृपा. हे मनुष्य भावानं म्हणेल, भक्तीनं म्हणेल, पण सद्गुरूंची खरी कृपा ही अशी संगत्याग होणं, निवेदन होणं, विदेह स्थिती येणं, उन्मनी स्थिती येणं ही आहे. अशी स्थिती झाल्यानंतर ज्या कारणासाठी सद्गुरूंनी अनुग्रह दिलेला असतो ते कारण फलित होतं, आत्मसाक्षात्कार होतो. इथंपर्यंत पोहोचण्यासाठी जी प्रक्रिया वापरतो शिष्य त्याला पादसेवन भक्ती म्हणतात. कारण सद्गुरूंनी दिलेला उपदेश हे सद्गुरूंचं अस्तित्व असतं. त्या व्यतिरिक्त सद्गुरूंचं अस्तित्व सच्चिदानंद स्वरूपच आहे, जे द्वैतातून अनुभवता येत नाही. त्यामुळे त्या सद्गुरूंच्या अस्तित्वानं केलेली वाटचाल ही पादसेवन भक्ती ठरते. या पादसेवन भक्तीमध्ये मुख्य वापर केला जातो तो श्वासांचा. म्हणून श्वासांना सुद्धा पद अशी संज्ञा आहे, म्हणजेच पावलं. जसं आपण आपल्या स्थूल पावलांनी जीवन जगतो, तसंच जीव श्वासोच्छ्वासाच्या पावलांनी जगतो. त्यामुळं श्वासांच्या माध्यमानं गुरुपदिष्ट साधना करणं ही सुद्धा पादसेवन भक्तीच आहे. आपले श्वास आणि आपलं मन यांचा एकमेकांशी असलेला घनिष्ठ संबंधच संतांनी, ऋषींनी साधनेमध्ये वापरलेला आहे. श्वास सूक्ष्म झाले की मन सूक्ष्म होतं, किंवा मन सूक्ष्म झालं की श्वास सूक्ष्म होतात. हे विज्ञान वापरूनच आत्मसाक्षात्काराची प्रक्रिया शोधून काढलेली आहे. ही अत्यंत शास्त्रशुद्ध आणि अनुभवसिद्ध प्रक्रिया आहे. शिष्याचं फक्त काम असतं की त्यानं सद्गुरूंकडून हे सगळं शिकून घ्यावं, अनुग्रह घ्यावा, साधना समजून घ्यावी आणि ती नित्य नेमानं निष्ठेनं करावी, सद्गुरूंप्रती अनन्य राहून करावी. मागची ओवी आठवा, या नाव पादसेवन सद्गुरुपदी अनन्यपण निरसावया जन्ममरण यातायाती. ही साधना जर शिष्य करत असेल, साधक करत असेल, तर आपोआप त्याला गोष्टी कळायला लागतात. गोष्टी कळायला लागतात म्हणजे स्वरूपाचे जे अनुभव आहेत त्याच्या खुणा कळायला लागतात. मगाशी आपण पाहिलं तसं मन आपल्याला फसवतं सुद्धा. त्यामुळं साधकानं इथं मनाच्या नादी न लागता आपल्या सद्गुरूंकडून मार्गदर्शन घ्यावं, हेही समर्थ सुचवत आहेत. याही वेगळी नामाभिधाने समाधानाची संकेत वचने सकळ काही पादसेवने उमजो लागे. सगळं काही कळायला लागतं, फक्त काम आहे सद्गुरूंची पादसेवन भक्ती करणं, म्हणजेच त्यांनी दिलेल्या साधनेमध्ये राहणं. वेद वेद गर्भवेदांत सिद्ध सिद्ध भावगर्भसिद्धांत अनुभव अनुर्वाच्य धादांत सत्यवस्तू.
वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये मार्ग सांगितलेला आहे, पण त्या मार्गानं गेल्यानंतर येणारा अनुभव हा मात्र अनुर्वाच्य आहे. म्हणजे अनुभवच नाही, हा खरा अनुभव आहे. अनुभव आहे तोपर्यंत द्वैत आहे. सत्यवस्तू म्हणजेच आत्मवस्तू ही अनुभवाच्या द्वैताच्या पलीकडची आहे. या समासाची उजळणी आपण अशीच सुरू ठेवूया. पुढे समर्थांनी काय सांगितलं आहे ते आपण यथावकाश पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.